Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आज आपल्या शेतावर भात कापण्यासाठी जो ट्रॅक्टर वापरतात तो बोलवलेला आहे आणि थोडासा चिखल असल्यामुळं कसं काम करतं बघूया. आता 2 रांगा कापल्यात पण चांगले ठेवले आहेत. बघूया कसं वर्क करतं आणि काय काय त्याला फॅसिलिटी आहेत किंवा किती वेळ लागतो किती भात कापायला. एवढ्या चिखलात पण हे काम करतं. एकदम लाईनीत परफेक्ट. एवढा चिखल आहे तरी जबरदस्त चालू आहे. सुक्या जमिनीतच नाही, चिखलात देखील हा माझा आता एवढा पाय जातोय, याच्यात सुद्धा ते चांगलं काम करतं. सुक्या याच्यात तर चांगलं करू शकतं. आता अर्धा तास झाला असेल, अर्ध्या तासात एवढं भात कापून झालंय. जरा 3-3 दिवस आम्हाला लागतात, ते एका तासात भात कापून होतं ह्याच्यामुळं.
माझं नाव ऋषिकेश सुर्वे, गाव पालवण. एक VST कंपनीचं मशीन आहे, पेट्रोलवरती चालतं. साधारण तासाला 1 लिटरभर पेट्रोल लागतं.
एक तास लागतं एका तासाला 1 लिटर पेट्रोल.
हो.
एका तासात किती भात कापून होतं म्हणजे कसं कसं?
एक 10 एक माणसांची दिवसभराची कापणी एक तासभरात होते.
ओके, एका तासात म्हणजे 2-3 खंडीचा भात कापून होऊ शकतो. याचं ऑपरेटिंग किंवा तुम्ही आता किती वर्ष झाली हे वापरताय?
हे आपण 4 वर्ष झाले वापरतो.
कसं आहे याचा मेंटेनन्स वगैरे?
मेंटेनन्स झिरो आहे तसं.
हां, ओके. मग आता हे तुम्ही तुमच्या शेतापुरतं वापरता की कसं काय?
नाही, आपण भाड्याने पण मशीन देतो, आपल्या स्वतःसाठी वापरून.
ओके ओके. जर भाड्यानं हवं असेल तर काय तुमच्याशी कसा कॉन्टॅक्ट करायचा, जरा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 8847854364.
ओके, हा त्यांचा नंबर आहे आणि हे ते भाड्यानं पण देतात. आम्ही पण तसं आणलं होतं, कारण एवढं बजेटचं मशीन घेणं काही शेतकऱ्यांना शक्य नाही, पण माणसं पण नाही आहेत. तर हे एक चांगलं आहे की त्यांचं आपलं तासाचे किती घेता तुम्ही?
तासाचे 1000 रुपये घेतो.
एका तासाचे 1000 रुपये घेतात आणि तरी पण 3 दिवसाचं काम एका तासात करून देतात. आणि आता तुम्ही सुकत लागतं की चिखलात पण चालते मशीन?
थोडंफार चिखल असेल तर चालतं.
थोडं सुकं म्हणजे थोडं ओलं असेल तरी हे मशीन चालतं. सो thank you. तुम्हाला जर असं हे मशीन आपल्या शेतात भात कापायला असेल नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. असं मशीन आहे, ह्या बाजूला चेन आहे आणि ब्लेड्स खाली आहेत ना, ब्लेड्स खालच्या बाजूला आहेत. सुरेख मशीन आहे. जे शेतकऱ्यांना माणसं मिळण्याचे सध्या खूप प्रॉब्लेम आहेत त्यांना हे असं मशीन एका तासावर रेंटवर घ्यायला काहीच हरकत नाही आहे.
हां, तुम्ही याच्या आधी हातानं भात कापायचो आपण, आणि आता हे नवीन टेक्नॉलॉजी आहे आमच्या काळातली. आता तुमच्या काळात आणि आमच्या काळात डिफरन्स आहे, पण आता जे भात कापलेलं त्यात कसं वाटतं तुम्हाला की काय?
मस्त वाटलं, चांगलं वाटलं एकदम.
हां, होय ना, म्हणजे काय पहिल्यात आणि आता त्यात फरक काय? एवढं मशीनी भरपूर म्हणतात प्रॉब्लेम येतो, काय वाटतं तुम्हाला?
एवढा प्रॉब्लेम म्हणजे काय पहिला काय नाही नाही प्रॉब्लेम कसला ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही काय, फक्त हातानं कापायचं त्यात भरपूर टाईम जातो.
हां,
4 दिवस 8 दिवस वाढला असं आमच्या ह्याच्यात, पण आता कसं एका दिवसात झाला, त्याच्यामुळे चांगला आहे.
चांग हां, होय ना.
हां, एका तासात झाला.
आणि याचा जो ठेवण्याची हे आहे तो व्यवस्थित आहे ना?
ती पण सुद्धा चांगलीच आहे, आम्ही हातानं कापतो तशीच ती सेम आहे, पण चांगलंच आहे उलट, भारी एकदम आहे.
हां, होय ना, होय ना, हां.